शहरातील पावसाळी नाले हे पूर्णपणे प्रवाहित करण्यासाठी सोलापूर महापालिकेच्या वतीनं डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन तयार करण्यात येत असल्याची माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली.
सोलापूर शहर आणि परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळं शहरातील विविध भागातील घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्यानं नागरिकांचे मोठे हाल झाले. कित्येक भागात दिवसरात्र पाणी थांबून राहिल्यानं रहिवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. या पार्श्वभूमीवर आता महापालिका प्रशासनानं पावसाळी नाले पूर्णपणे प्रवाहित करण्यासाठी डिझास्टर मॅनेजमेंट प्लान तयार करण्यात येत असल्याची माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली. पावसाळी नाल्यांवर चुकीच्या पद्धतीनं करण्यात आलेली बांधकामं आणि नाले वळवण्यात आल्यानं शहरातील अनेक भागात पाणी गेलं. डिझास्टर मॅनेजमेंट प्लान अंतर्गत प्रॉपर्टी निहाय आणि नाला निहाय सर्व्हे करून अवैध बांधकामांवर कारवाई करून हे नाले पूर्णपणे प्रवाहित केले जातील, असं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितलं.
शहरात पूर्वी जे पारंपरिक असलेले नाले होते तर वेगवेगळ्या कारणामुळं त्यात बऱ्याचशे लोकांनी जे नाले आहेत ते वळवल्याचं निदर्शनात आलं किंवा काही लोकांनी चुकीच्या पद्धतीने बांधकाम केल्यामुळं त्या पाण्याला जे आपण जसे पावसाळी नाले असतात ते तशी आपल्या नकाशावर त्याची नोंद नाही आहे. त्यामुळं आता जो ड्राफ्ट डी पी आमचा जो फायनल होत आहे त्याचा नकाशा अंतिम टप्प्यामध्ये आहे. तर तो आम्ही आता आमच्या जी पूर्ण जे बांधकाम विभागाचे ज्युनियर इंजिनियर आहेत आणि त्याचबरोबर आमचे आपत्ती व्यवस्थापन विभाग जो आहे तो त्यांच्यामार्फत नाल्यांचं आखणी करून पाणी नैसर्गिकरित्या जे पाणी आहे ते वाहून जाण्यासाठी जे नाले आहेत ते मार्क करणे आणि त्याच्यासाठी डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन तयार करणे. त्याच्यामध्ये अगदी प्रॉपर्टी वाईज याच्यामध्ये कोणाच्या प्रॉपर्टीमधून तो नाला जाईल आणि ते साधारणतः किती रुंदीचा त्याच्यामध्ये कॅल्क्युलेट करून साधारणतः किती पाऊस पडू शकतो मॅक्सिमम आणि ते ड्रेन होण्यासाठी किती रुंदीचा नाला लांबी रुंदी उंचीचा लागेल असं प्लॅन करून आम्ही डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन पण बनवत आहोत. तर साधारणतः एक महिनाभर लागेल असं दिसतंय, कारण ते काम बरंच मोठं आहे. मॅपवर मार्क करण्याचं काम साधारणतः एक दहा दिवसामध्ये होईल असं वाटतंय आणि डिझास्टर मॅनेजमेंटचं जे डॉक्युमेंट आहे ते नालानिहाय आणि प्रॉपर्टीनिहाय बनवण्याचं काम साधारणतः एक महिनाभर लागेल असं वाटतंय. आणि त्यानंतर मग त्याच्या नाला मग फ्री करण्यासाठी मग त्याच्या पुढच्या एक दोन तीन महिने असेल त्यामध्ये कारवाई केली जाईल. हे पूर्ण जे डिझास्टर मॅनेजमेंटचे प्लॅन असतील आमच्या वेबसाईटवर पण पब्लिश केले जातील.
सुदैवानं आपल्याकडं जीवितहानी झाली नाही, पण घराघरात पाणी मोठ्या प्रमाणात थांबून राहिलं. त्यामुळं आता या संदर्भात ठोस पाऊल उचलण्यात येत आहे. भविष्यात पावसाळी नाले हे पूर्णपणे प्रवाहित राहण्यासाठी पूर्णपणे लक्ष केंद्रित करून डिझास्टर मॅनेजमेंट अंतर्गत आवश्यक ती सर्व महत्त्वपूर्ण पावलं उचलली जातील. महिनाभरात हा डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन तयार होईल. काही ठिकाणी फायनल लेआउट झाला असल्यानं काही जणांचं नुकसान जरूर होईल, पण पुढील संभाव्य दुर्घटना आणि धोका टाळण्यासाठी पावसाळी नाल्यांवर अवैध बांधकाम काढणं, नाल्यांची किमान रुंदी वाढवणं गरजेचं असून नागरिकांनी याला सहकार्य करावं असं आवाहनही आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी केलं.
मग बऱ्याच वेळा ते चुकीच्या पद्धतीनं बांधकाम परमिशन वगैरे दिल्या जातात आणि परंतु जेव्हा अशी मोठी घटना घडते, सुदैवानं आपल्या शहरात असं कुठलंही जीवितहानी वगैरे झाली नाही, परंतु लोकांच्या घरात दोन दोन तीन तीन चार चार दिवस पाणी होतं आणि ते लोकांना अल्टिमेटली आपल्या शहराच्या दृष्टीने ते गौरवार्ह बाब नाही आहे. त्याच्यामुळं हे लाँग टर्म सोल्युशन आहे. ब बऱ्याच जणांचं असं पण होईल की काही ठिकाणी आम्ही फायनल लेआउट दिलेले आहेत, काही ठिकाणी म्हणजे पूर्ण हे दिले असलं तरीसुद्धा त्याच्यामुळे हे बाधित होतील, परंतु हे करणं आवश्यक आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला जे महानगरपालिका ॲक्टमध्ये असलेला आमचा अधिकार असेल आणि डिझास्टर मॅनेजमेंटच्या अंदर असलेला पॉवर असेल त्याच्या अंतर्गत आम्ही आणि किमान रुंदीचे आम्ही नाले ठेवण्याचा प्रयत्न करतोय. ह्याच्यामध्ये नागरिकांनी सुद्धा समजून घ्यावं की आम्ही कोणाचे कामाचा वैयक्तिक शेवटी कोणा कोणाच्या जरी त्या प्रॉपर्टीमधून ते जनाला जात असेल तर ती काही वैयक्तिक बाब नाही आहे. ते आपण त्या टोपोग्राफी बघून आणि ते जे हिस्टॉरिकल तिथलं पाणी कसं वाहतं त्याचा स्टडी करून आम्ही बनवत आहोत. आणि काही लोकांना त्यामुळे नुकसान होईल ते मान्य आहे, परंतु सर्व नागरिकांचे आपल्याला जर हित बघायचं असेल आणि भविष्यात त्या घटना घडून असेल तर हे पावसाळी नाले आहे, ज्याला आम्ही मुद्दाम नाव आम्ही वेगवेगळे देतो की लोकांना आपल्या जनरल पब्लिकला कळावं म्हणून. आपलं ड्रेनेज लाईन असते ती सिवेज लाईन असते. आपण जे पण प्लॅन करतो ह्याला पावसाळी नाले म्हणतोय, त्याच्यामध्ये फक्त पावसाळ्यात पाणी जाणं अपेक्षित आहे, ह्याच्यामध्ये कुठल्याही गटाराचं पाणी किंवा हे जाणं आहे त्यात अपेक्षित नाही आहे. तर आम्ही लवकरच हा डॉक्युमेंट्स बनवू आणि ते डॉक्युमेंट पब्लिक डोमेनमध्ये वेबसाईटवर आणि सगळ्यांना शेअर करू.
यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक संचालक नगर रचना मनीष भिष्णूरकर आदींची उपस्थिती होती.